लाडकी बहीण योजनेच्या KYCमध्ये मोठा बदल, ही कागदपत्रे अंगणवाडी सेविकांकडे जमा करावी लागणार. राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. व्हिडिओला पुढे बघण्यासाठी लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांना eKYC दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने अनेक महिलांची मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र आता अशा महिलांसाठी शासनाने विशेष सुविधा सुरू करून दिली आहे. अडचणीत असलेल्या महिलांसाठी दिलासा. यामध्ये संबंधित लाभार्थी महिलांनी eKYC करून त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविकांकडे जमा करावी. त्यानंतर शहानिशा करून त्यांना लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे संबंधित लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. टीप: 31 डिसेंबरपर्यंत त्यासंदर्भातील सर्व कागदपत्रांची पूर्तता लाभार्थी महिलांना करावी लागणार आहे. 2. eKYC बंधनकारक का? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना आता eKYC प्रक्रिया करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. योजनेतील अपात्र महिलांना वगळण्यासाठी आणि गरजू महिलांनाच या राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. eKYCची मुदत 31 डिसेंबरपर्यंत आहे. eKYC न करणाऱ्या महिलांना पुढील हप्ता मिळण्यास अडचणी येऊ शकतात. eKYCसाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक बंधनकारक केला असल्यामुळे अनेक महिलांसमोर अडचण निर्माण झाली होती. 3. विधवा, निराधार आणि एकल महिलांसाठी विशेष सुविधा. ज्या लाभार्थी महिलांच्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे आणि पती देखील हयात नाहीत किंवा त्या महिलेचा पतीसोबत घटस्फोट झाला आहे, अशा महिलांना eKYC पूर्ण करताना आधार क्रमांक उपलब्ध नसल्याने अडचणी निर्माण झाल्या होत्या. अनेक विधवा, निराधार आणि एकल महिलांनी या नियमाविरोधात नाराजी व्यक्त केली असून शासनाने पर्यायी उपाय द्यावा अशी मागणी केली होती. त्यावर शासनाने अशा महिलांसाठी विशेष सुविधा तयार केली आहे. दरम्यान महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वडील व पती दोघेही नसलेल्या एकल, विधवा किंवा निराधार महिलांनाही हा लाभ कायम ठेवला आहे. महत्त्वाच्या सूचना. अंगणवाडी सेविकांकडे 31 डिसेंबरपर्यंत जमा करावी लागणार ही कागदपत्रे. लाडकी बहीण योजनेंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची eKYC करून खालील कागदपत्रे 31 डिसेंबरपर्यंत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करावीत. 1. पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र. 2. घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश प्रत. पुढील प्रक्रिया. अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची eKYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांचे मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. त्यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे महिला व बाल विकास आयुक्तांमार्फत शासनास शिफारस करणार आहेत. दरम्यान वडील आणि पतीही हयात नाहीत, घटस्फोटित लाभार्थ्यांनी अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्रे जमा करावीत असे आवाहन महिला व बाल विकास अधिकारी आनंद खंडागळे यांच्याकडून करण्यात आले आहे.